पुढच्या वीस वर्षांसाठीचा मुंबईच्या विकास आराखड्याचा अंतरिम अहवाल महापौरांसमोर सादर करण्यात आला. मुंबईकरांना परवडणारी घरं मिळवून देण्यासोबतच परवडणाऱ्या भाड्यातही घरं घेता यावीत यासाठी या अहवालात तरतूद करण्यात आली. परवडणाऱ्या घरांसाठी मोकळ्या जागा, नाविकास क्षेत्र आणि बॉम्बे पोर्ट ट्रस्टच्या जागेचा वापर केला जाईल. हा अहवाल आयुक्तांना सादर केल्यानंतर महापालिकेच्या सभागृहासमोर ठेवला जाईल. सभागृहाच्या मंजुरीनंतर हा अहवाल नगरविकास खात्याकडे अंतरिम मंजुरीसाठी पाठवला जाईल. नेमकं या आराखड्यात आहे तरी काय, तर आरे कॉलनीतील तीस हेक्टर जागा मेट्रो कारशेडसाठी, यासोबतच प्रस्तावित प्राणी संग्रहालयासाठी एकशे तेरा हेक्टर जागा आरक्षित आहे. तर उर्वरित सातशे सत्याऐंशी हेक्टर जागा हा हरितपट्टा म्हणून घोषित करण्यात आली आहे. अहवालात परवडणाऱ्या घरांची सुधारित व्याख्या सुद्धा करण्यात आली आहे. केंद्राच्या परवडणाऱ्या घरात भाड्याच्या घरांचाही समावेश करण्यात आला आहे. सातशे सत्याऐंशी हेक्टर क्षेत्रफळावर परवडणाऱ्या घरांची निर्मिती करण्यात येणार आहे. तर परवडणाऱ्या घरांसाठी मोकळ्या जागा, मुंबई पोर्ट ट्रस्टची जागा राखीव ठेवण्यात आली आहे. एस आर ए प्रकल्पांना पर्यायाची तरतूद, यासोबतच मोकळ्या जागेसाठी चार हजार आठशे वीस हेक्टर जागा.